अभिनेत्री divya pugaonkar लवकरच लग्न करणार आहे. काहीच दिवसांपूर्वी तिनं तिच्या लग्नाची पत्रिकाही शेअर केली होती, पण त्यावर तिनं लग्नाची तारीख मात्र सांगितली नव्हती. मात्र नुकतंच दिव्याचं केळवण पार पडलंय आणि त्यामुळे दिव्या लवकरच लग्न करणार असल्याचं समजतंय. दरम्यान दिव्या सध्या लक्ष्मी निवास या झी मराठी वाहिनीच्या मालिकेत काम करतेय. तर याच मालिकेच्या कलाकारांनी दिव्या आणि तिचा होणारा नवरा अक्षय यांचं खास पारंपरिक केळवण केलंय. दोघांच्याही केळवणासाठी अक्षया देवधर, हार्दिक जोशी, मीनाक्षी राठोड, हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, निखिल राजेशिर्के, कुणाल शुक्ला, अनुज ठाकरे असे बरेच कलाकार उपस्थित होते. दरम्यान दिव्याच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव अक्षय घरत असं आहे. तर दोघांचंही लग्न काही वर्षांपूर्वीच ठरलंय. तर त्यांचा टिळक समारंभ एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजीच पार पडला होता आणि त्यानंतर दोघं कधी लग्न करणार याकडे त्यांच्या चाहत्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र आता दोघांचंही केळवण पार पडलंय आणि दोघांनीही लग्नाची पत्रिका देखील नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच शेअर केली आहे. त्यामुळे दोघंही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.